रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कंगाल झालेला आहे, राज्य भिकारी झालेलं आहे. आता हे सत्ताधारी लोकांच्या तोंडून आता आपण सगळे ऐकतो आहोत, पण वस्तुस्थिती ही खरी आहे आणि सत्ताधारी पक्षातील काही लोक सत्य बोलतायत की राज्याची आर्थिक स्थिती फार दोलायमान झालेली आहे, बिकट परिस्थितीतून जात आहे. कालच माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या 7 महिन्यापासून निराधारचे पैसे न मिळाल्यामुळे एका वयोवृद्ध माणसाने आत्महत्या केली. त्याला जगणं कठीण झालं होतं. सगळीकडे ती बातमी आपल्याकडे पोहोचली की नाही माहीत नाही, त्याची सगळी माहिती आहे. आणि दुसरीकडे कंत्राटदार आत्महत्या करतोय. आता कंत्राटदारांनी नवीन काम करायचंच नाही असा निर्णय घेण्याची त्यांची बैठक सुरू झालेली आहे. रस्त्यांची पूर्णतः चाळण झाली. मागील 2 वर्षापासून पुरेसा निधी नाही म्हणून कंत्राटदार टेंडर घेऊन काम करत नाही, पैसे मिळत नाही म्हणून. फार वाईट अवस्थेमधून हे राज्य चाललेलं आहे. आता 9 कोटी 38 लाख कर्ज झालेलं आहे. साधारणतः 80,000 कोटी रुपये PWDचे देणे आहे. इतर विभागांची गोळाबेरीज केली तर आता साधारणतः 1.5 लाख कोटी रुपयाची लायबिलिटी या राज्य सरकारवर आता आहे, ती तुरंत देणे आहे. या संदर्भातले वित्तमंत्री काय तो खुलासा करतील, पण आमच्याकडे जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे मी बोलतो आहे. याबरोबर आता यांनी जे काही आश्वासनं दिले त्या आश्वासनाची पूर्तता कुठे होताना दिसत नाही. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देतो म्हणून फसवणूक केली, 1500 रुपये देत आहेत, त्यातले 24 लाख महिलांना त्यातून वगळलं आहे विविध कारणाने. आणि शेतकऱ्यांच्या कर्जाला कर्जमाफीचा फार मोठा सरकारने छाती बडवून उर बडवून सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार आहोत, सातबारा कोरा करणार आहोत. आत्ताही राज्यातील शेतकऱ्यावर साधारणतः 37 लाख कोटीचं कर्ज आत्ता शेतकऱ्यावर आहे आणि 35,300 कोटी रुपयाचं कर्ज आहे. आणि यामध्ये राष्ट्रीय बँका आणि सहकारी बँका, सहकारी जिल्हा सहकारी बँकांच्याकडे 15,494 कोटी रुपयाचं कर्ज शेतकऱ्याकडे थकीत आहे आणि राष्ट्रीयकृत बँकांकडे 18,000 कोटीचं कर्ज थकीत आहे. प्रादेशिक बँकांकडे 800 कोटी आणि खाजगी बँकांकडे 3,000 कोटी, असं एकूण या राज्यामध्ये आता 37,392 कोटी एकूण कर्ज शेतकऱ्यांच्याकडे. त्यामुळे आत्ता हे थकीत असल्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही आहे आणि त्यामुळं शेतकरी आता संकटात सापडला आहे. मोठ्या प्रमाणात आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत, शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. त्या संदर्भात या सरकारला कुठलीही देणं घेणं नाही सरकारला, अशा प्रकारची एकूण परिस्थिती या सरकारने करून ठेवलेली आहे. खरं तर दुर्दैवानं शेतकरी आत्महत्या करतो, वयोवृद्ध आत्महत्या करतो, कंत्राटदार आत्महत्या करतो आणि सरकार मात्र मूग गिळून गप्प बसलेलं आहे. कुठेच त्यांची ॲक्शन दिसत नाही. एकीकडे कलंकित मंत्र्यांची यादी वाढत चालली, त्याच्यावर निर्णय होत नाही आणि दुसरीकडे हे सगळ्यांचं आत्महत्येचं सत्र सुरू आहे. मी आता बोलल्याप्रमाणे कलंकित मंत्रीवर अजूनही कारवाई होत नाही. कृषी मंत्र्यांचा राजीनामा न घेणं म्हणजे याबाबत सरकारची काय भूमिका आहे काय कळत नाही. अजितदादांना अशी काय अडचण आहे की त्यांचा राजीनामा ते घेत नाही? एवढे मोठे त्यांनी शेतकऱ्यांना अवमानजनक टिप्पणी केली, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं आणि ते रमी खेळण्यात व्यस्त असतात. ते सगळीकडे लोकांनी पाहिलंय. ते ऑनलाईन गेमवर व्यस्त आहेत आणि त्यांनी तेही म्हटलं होतं की कोसाळगावची पाटीलकी आहे शेती किमान, आणि त्यांच्यावर अशा कृषी मंत्र्यावर, शेतकऱ्यांना वारंवार हिनवणाऱ्या मंत्र्यावर, ज्यांना जो भिकारी म्हणून संबोधतो, कारवाई होत नाही, हे राज्याचं दुर्दैव आहे असं मी म्हणतो. दादांची काय अडचण आहे ते मला माहीत नाही, पण नुसते काही मनामध्ये खाते बदलण्याचा विषय चालला होता, पण त्यामध्ये ते त्यांना माहीत. पण मला वाटतं की या अशा शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्यांचा राजीनामा सरकारने लवकर घेतला पाहिजे, नाहीतर हे सरकार अशा नालायक लोकांच्या पाठीमागे आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच सरकारला अशी मंत्री चालतात, शेतकऱ्यांचा अवमान करणारे, हनी ट्रॅपमध्ये असणारे, बिअर बार चालवणारे आणि पैशाची बॅग बाळगणारे असे मंत्री सरकारला चालतात का, हा खरा प्रश्न आहे. आणि अशा मंत्र्यांना सरकार पाठीशी घालतं काय? जर हे नालायक लोक राहत असेल तर मग सरकारच उद्या नालायक ठरेल अशा मंत्र्यांना पाठीशी घालून. आणि हे यांना दाखवायचं आहे की आम्ही नालायकच आहोत, हा बेशरमपणा सरकारला दाखवायचा असेल तर कारवाई करू नये, अन्यथा यांनी त्यावर कारवाई केली पाहिजे असं आमचं स्पष्टपणे मत आहे. आपल्याला माहीत आहे की अलीकडे नवनवीन प्रकरणावरून आपल्या राज्यामध्ये येत असतात आणि त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी जे आत्ता समोर माहिती येते आहे खडसेंच्या जावयांना त्या ठिकाणी जी काही कारवाई झाली त्यामध्ये हा एकूणच प्रकार जो आहे तो प्रकार त्यांना अडकवण्यासाठी रचलेला हा ट्रॅप आहे, अशा प्रकारची माहिती समोर येते आहे. म्हणजे सरकारला झालं तरी काय, कोणी जर त्यांच्या विरुद्ध बोलला तर त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या कुटुंबांना त्यांना कुठे ना कुठेतरी ट्रॅप करून अडकवायचं आणि आपलं पाप लपवायचं, आपल्या पापावर पांघरून घालायचं, अशी एकूणच सरकारची मानसिकता या ठिकाणी दिसते आहे. म्हणजेच सरकारला सरकारची तिजोरी लुटणारे, सरकारमध्ये घाणेरडे कृत्य करणारे, सरकारमध्ये म्हणजे बिअरबार चालवणारे, सरकारमध्ये आमदार मला आपल्या सरकारमध्ये इतरांना बदलून काढणारे, सगळं कसं चालतं, कुठल्या दिशेने हे राज्य चाललं आहे, हा एवढा किळसवाणा प्रकार कधीच महाराष्ट्राने पाहिला नाही. हा सगळा प्रकार महाराष्ट्रात आता आपण सगळ्यांना बघायला मिळतो आहे. फार मला वाटतं की हे सरकारमध्ये आहेत की सरकारच्या बाहेर आहेत, अशा प्रकारची एकूण त्यांच्यामध्ये ते सगळं ऐकल्यानंतर, चर्चा केल्यानंतर परिस्थिती होते. म्हणून उरगोळी म्हणण्यापेक्षा हा शेती हा हे म्हणजे कोल्ड वार आहे आणि हे वार कधी त्याचं रुद्ररूप धारण करेल. पण आता सगळ्यांची मजबुरी आहे, सगळ्यांनाच वाटतंय आता की सत्तेच्या बाहेर सत्तेत टिकून राहायचं आहे, म्हणून अनेकांना मुका मार सहन करावा लागतो आहे. म्हणजे तोंड दाबून मुक्याचा मार असतो ना, तो मुक्याचा मार सध्या दोन पक्ष सहन करत आहेत आणि एक पक्ष मुका मार देतो आहे आणि त्यांच्या तोंडून काही ब्र निघत नाही, ब्र काढू शकत नाही, आवाजही काढू शकत नाही, रडताही येत नाही, आवाजही काढता येत नाही आणि सांगताही येत नाही, दुखता येत, अशी अवस्था त्यांची आहे.
संजय राऊत साहेबांनी आरोप केला की असं म्हटलं की दादांचा आणि संजयचा पक्ष भाजपमध्ये विलीन होणार.
बघा, एकतर मी सांगितलं की 288 लढवायची भारतीय जनता पक्षाची पुढच्या निवडणुकीतली प्लॅनिंग सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीनं पक्ष फोडणं सुरू आहे, माणसं पळवणं सुरू आहे, आमदार आमचे माजी आमदार घेऊन चालले आहेत मोठ्या प्रमाणात, इतर पक्षातील, काँग्रेसचे असतील, इतर पक्षातील असतील, तर हे त्यांची तयारी त्यांनी ते केलेली आहे. मग हे कुठे असणार, त्यांना मर्जच करावं लागेल. संजय राऊतांच्या म्हणण्यामध्ये काही प्रमाणात सत्यता आहेच, नाहीतर त्यांना वेगळी चूल मांडावी लागेल, वेगळी मांडावी लागेल म्हणजे वेगळं लढावं लागेल. वेगळं लढून अस्तित्व काय दाखवणार आहे? कारण आत्ता दोन पक्षांची स्थिती भारतीय जनता पक्षाच्या ताटाखालील मांजरासारखी झालेली आहे.
तर एकनाथ खडसे यांची पत्रकार परिषद होती आणि त्या परिषदेत साध्या वेशातले पोलीस होते, त्यांच्यावरती पाळत ठेवली जाते असं त्यांचा आरोप आहे.
मी तर माहिती घेतली नाही, पण आता वस्तुस्थिती जर अशी असेल तर ते दुःखदायक आहे. म्हणजे एखाद्या नेत्यांच्या पत्रकार परिषदेत साध्या विषयात पोलीस पाठवायची गरज काय? माझ्याकडे आता अधिकृत माहिती नाही, कारण मी घेतलेली नाही, पण हे असेल तर फार दुर्दैवी आहे हा प्रकार. म्हणजे मला वाटतं की पाळत ठेवून किंवा पोलीस पाठवून दबाव तंत्राचा जो काही आहे, सत्यता बाहेर येऊ न देण्यासाठी तिथे काय पत्रकार परिषदेमध्ये तलवार आणि बंदुका घेऊन कोणी येणार होते? काय बाम घेऊन येणार होते काय पाळत ठेवायला? जे आहे ते प्रेस पुढे सगळे ओपनच होतं, हे बोलणार होते आणि प्रेस पुढे लाईव्ह सगळे दाखवणारच होते. त्यामुळे असा प्रकार करण्याची गरज काय? तर ज्यावेळेस एखादी भीती मनात असते तर त्यावेळेस अशा चुका आपण होऊन होत असतात. ते चुका सरकार करत आहे आणि त्याचे निकाल किंवा त्याचे रिझल्ट पुढे भविष्य सरकारला भोगावे लागतील.
तर केंद्रामध्ये सिंदूर ऑपरेशन सिंदूरवरती चर्चा सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सर्वात प्रथम म्हणाले की ऑपरेशन महादेवमध्ये 3 पाकचे दहशतवादी आम्ही मारले. मात्र त्याचबरोबर ते असं म्हणाले की पाक युती जो आहे ती जमीन काँग्रेसच्या काळात दिली. त्याचबरोबर टायगर मेमन दाऊद हे काँग्रेसच्या काळात पळाले आणि विरोधकांना ऑपरेशन सिंदूरवर प्रश्न विचारण्याचा अधिकारच नाही असं केंद्रीय गृहमंत्री म्हणाले.
डिबेट पूर्ण होऊ द्या. अनेकांचे भाषण आता मी ऐकले नाही, ऐकू द्या. कोण कोणाला सोडलं आहे तर भारताला माहीत आहे, कोण विमानानं नेऊन सोडलं आहे, विमान उतरवून दिलं आहे, ते त्यामुळे आता ह्यावर काय बोलायचं. पण एक आहे की इकडे सिंदूरची चर्चा विरोधकांनी काढली आणि तिकडे मात्र पहलगामचे अतिरेकी मारले जातात. म्हणजे टायमिंग किती साधला आहे बघा. तुम्ही चर्चा करणार तर आम्ही मारू, नाही केली तर आम्ही मारणारच नाही, मोकाट सोडू, असं म्हणायचं होतं का सरकारला? आणि आत्तापर्यंत इतके दिवस झालेत पहलगामचा विषय येऊन, आणि इतके दिवस झाल्यानंतर जर सरकार त्यांना पकडू शकली नाही आणि ही चर्चा सभागृहात सुरू आहे आणि विरोधक टीका करतायत, विरोधक सत्य मांडतायत की ऑपरेशन सिंदूर का थांबवलं, कोणाच्या इशाऱ्यावर थांबवलं, त्याचं उत्तर मिळत नाही. एकदा ते ट्रम्प घसा फाटेपर्यंत सांगतायत 25 वेळा की मीच थांबवलं, मीच थांबवलं, आणि हे म्हणतायत की नाही नाही आम्ही पाकिस्तानची विनंती केली म्हणून थांबलो. सत्य काय आहे? पंतप्रधानांनी त्या संदर्भातली भूमिका मांडावी. हे खालच्या लोकांनी म्हणून उपयोग नाही. पंतप्रधानांनी ठोस भूमिका मांडली पाहिजे की नाही मी हे केलेलं आहे, ट्रम्पची काय औकात आहे मला थांबवण्याची, दाखवा जरा औकात. पण ते सगळं गोल मटोल आहे, ते काही दिशाहीन करायचं आणि दिशाभूल करायचं आहे, सगळं तंत्र त्यांना अवगत आहे, त्यातून ते सगळे देशाला गृहीत धरून काम सुरू आहे.
आपण जर बघितलं तर मातोश्रीवरती राज ठाकरे.
उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे. आगामी निवडणुकासाठी भेट महत्वाची आहे. गणपतीच्या दरम्यान पुन्हा एकदा या भेटी होतील असं पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा मैदानात उतरतोय, कसं बघताय?
हे बघा, एक कुटुंब एका विचाराचे आणि बाळासाहेबांच्या विचाराची व्यक्ती एकत्र येत असतील तर कोणाच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही. ते एकत्र यावीत अशा अनेकांना आम्ही ज्यावेळेस भेटतो त्यांची इच्छा दिसते की कौटुंबिक वाद संपवून एका विचाराने पुढे जात असतील तर त्याला राजकारणाशी कितपत जोडायचा हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. पण दोन भाऊ एका आता मातोश्रीवर इतक्या दिवसांनी राज ठाकरे गेले आणि दोघे भाऊ एकत्र येत आहेत, मराठी माणसासाठी लढण्याची तयारी दर्शवत आहेत, तर आम्हाला आनंद आहे. आम्हाला दुःख होण्याचं काही कारण आहे. पण दुःख कोणाला होत आहे हे सगळे एकत्र येताना ते प्रसार माध्यमातून आलेल्या चर्चेवरून दिसत आहे आणि त्यासाठी ते दोन भाऊ एकत्र येणार नाहीत अशांचे प्रयत्न काही चालले आहेत. पण आत्ता मी या स्टेजला आत्ता कुठल्याही निष्कर्षापर्यंत येता येत नाही. आता आघाडी त्यांच्या आपल्या दोघांच्या भावांचं मनोमिलन हे कुठपर्यंत होत आहे त्यावर मग यावर पुढच्या राजकारणाच्या दिशा ठरतील आणि त्यावेळेस मग आमची भूमिका काय असणार ते आम्ही सांगू. किती त्याला प्रतिसाद मुख्यमंत्री महोदय देतात, कारण शिंदे साहेबांनी सांगून टाकलं योगेशला, मी घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळं आता त्यांच्या पाठीशी ते असल्यानंतर अमित शाह साहेब किंवा मुख्यमंत्री साहेब हे काय निर्णय घेतात, यांचा हात मजबूत आहे की त्यांचा हात मजबूत आहे, तर कोणाच्या हाताने कोणावर मजबूतीचा थाप आहे किंवा डोक्यावर आशीर्वाद आहे हे कळेल. आज आपण त्यावर फार काही बोलण्याची गरज नाही.
तर रोहित पवार तर म्हणाले की ओरिजिनल एक पक्षाचा तो घड्याळ तो आम्हाला म्हणाल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजितदादाकडे दोनच एकच पर्याय आहे, ते भाजपमध्ये जायचं.
जर तर नाही, आता 2 वर्ष निघून गेलेत, पुन्हा वाट पाहू आता ऑगस्टपर्यंत.
पहिल्यांदा असं झालंय की
ऑगस्ट नंतरच यावर काही होईल पाहू. आता कोर्टाच्या मनात काय आहे, सुप्रीम कोर्टाच्या काय सांगता येईल. आत्ताच आपण एक पाहिला निर्णय अदानींच्या संदर्भात, कालच झालेला गोरेगावमध्ये म्हाडांच्या जमिनीवर त्यांचा विदाऊट कन्सर्न नसतानाही सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही खरं तर म्हाडाच्या ॲक्टमध्ये जी काही प्रोव्हिजन आहे ती असं आहे की त्यांच्या विदाऊट कन्सर्ननी त्यांना रिडेव्हलपमेंट करता येणार नाही. 145 एकर जागा अदानी ग्रुपला दिली रिडेव्हलपमेंटसाठी, सुप्रीम कोर्टात जाऊन जिंकले ते आणि यांना बरोबर सोडलं. तर आता 145 एकरमध्ये अदानींना मिळणार आहे फायदा किती होणार आहे?
बघा, 3चा FSI धरला तरी 1 कोटी 90 लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम अदानी करणार आणि 4 लाख स्क्वेअर फीट फक्त माडाला देणार आणि 6 लाख स्क्वेअर फीट फक्त तिथल्या टेनंट जे आहेत त्यांना देणार. म्हणजे 10 लाख, फक्त 10 लाख स्क्वेअर फीट त्या माडा आणि अदानी, माडा आणि डेव्हलपर यांना देणार. आणि अदानीला किती मिळणार? 1 कोटी 80 लाख स्क्वेअर फीट, म्हणजे 1,70,000 स्क्वेअर फीट त्याला विकायला मिळणार. त्यातून ते जवळपास 1.75 लाख कोटी रुपये मिळवतील. मला हे कळतच नाही, सगळ्याच ठिकाणी अदानी का लागतो सरकारला? म्हणजे अदानी का लागत आहे? तर अदानी एवढा दानी कधीपासून झाला की अदानी लागतोय?
सर, हिंदी में जानना.